श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला guruvar, तसेच आज विनायक चतुर्थी देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या व्रताचं पालन केल्याने आपल्याला ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. आता या दिवशी अगदी आपण उपवास केला असेल किंवा उपवास करणार नसाल किंवा महालक्ष्मीची पूजा अगदी आपण मांडणार नसाल तरी पण आपण या दिवशी काही उपाय व काही सेवा या जरूर करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता गुरुवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, गुरुदेव दत्त महाराजांची देखील सेवा ही केली जाते. आता अगदी आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल किंवा कोणतीही सेवा करत असो तरी आपण संध्याकाळी दरवाजाच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल. आता आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण कितीही काम करा, कितीही मेहनत घ्या, आपल्याला काही केल्या यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तर हीच नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी, पैसा स्थिर राहावा, आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी आपण सर्वात प्रथम 2 दिवे प्रज्वलित करणार आहोत. हे 2 दिवे प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जर मातीची पंती असेल तर आवर्जून तीच घ्यावी. दिवाळीला ती पंती वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता या प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता अशा प्रकारच्या 2 प्लेट घ्यायच्या आहे. 2 मातीच्या पंत्या आपण त्यावरती ठेवायच्या आहे. आता या दिव्यांमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे आणि शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील या दिव्यांमध्ये टाकू शकता. आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळी मोहरी आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर करत असते, त्यामुळे आपण थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील आपण या दिव्यामध्ये टाकावी आणि 2 लवंग घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा घ्यायच्या आहे आणि आपल्याला या 2 दिव्यांमध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आहे. आता आपले दोन्ही दिवे तयार आहे. या दिव्यांना आपण प्रज्वलित करायचं आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता हे 2 दिवे आपण प्रथम देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणावं. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, खूप मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता यानंतर हे 2 दिवे उचलायचे आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण हे 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. दोन्ही साईडनं 2 दिवे लावायचे आहे. आपण जसे दिवाळीच्या वेळेस माता लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपण दिवे प्रज्वलित केले होते, त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण सायंकाळी असे 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता हे दिवे रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे किंवा 12 वाजेपर्यंत जर शक्य नसेल तर कमीत कमी सायंकाळी 6 नंतर आपण 1-2 तास तरी हे दिवे प्रज्वलित ठेवायचे आहे. आता हे 2 दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला घरामध्ये काही उपाय देखील करायचा आहे. तर आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही इडापिडा संकटे मागे लागलेली असतील, दारिद्र्य असेल, दुःख असेल तर ते दूर होईल. तर त्यासाठी आपण एक कापूर जाळण्याचा भांडा घ्यायचा आहे किंवा अगदी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आता या पंतीमध्ये आपल्याला पहिल्यांदा थोडेसे अखंड तांदूळ खाली टाकायचे आहे. त्यानंतर एक तमालपत्र घ्यायचं आहे. आता हे तमालपत्र त्यांना मध्ये होल असेल किंवा छिद्र असेल असं तमालपत्र आपल्याला घ्यायचं नाही, तर अख्खं तमालपत्र आपण घ्यायचं आहे. आता या तमालपत्रावर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी या तमालपत्रावरती ठेवायची आहे. तुम्ही शक्यतो पिवळी मोहरी ही घरी आणून ठेवावी, कारण की जेव्हा पण आपण उपाय करतो, सेवा करत असतो तेव्हा आपण पिवळ्या मोहरीचा वापर हा करत असतो.
पिवळी मोहरी ठेवायची आहे. तसेच आपल्याला काळे मिरे देखील घ्यायचे आहे. 5 काळे मिरे आपण त्यावरती ठेवायचे आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला या सर्व वस्तू मिळून जातील. मसाल्यामधील 5 काळे मिरे घ्यायचे. तसेच आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, ज्याला आपण जाडं मीठ देखील बोलतो. त्यानंतर आपण 2 लवंग घ्यायचे आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा आपण त्या पानावरती ठेवायच्या आहे. आता या सर्व वस्तू आपण त्या पानावरती ठेवल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर देखील आपण 5 वड्या किंवा 2-3 वड्या ठेवल्या तरी पण चालेल. या सर्वांचा आपल्याला जाळ घरामध्ये करायचा आहे. आता भीमसेनी कापूर आपण त्या पानावरती ठेवायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती प्रथम माता लक्ष्मीला सांगायची आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे पण संकट असतील, अडचणी असतील तर त्याबद्दल तुम्ही सांगावी. आता यानंतर आपण सांगून झाल्यानंतर आपण ही पंती घेऊन आपल्या घरामध्ये फिरायचं आहे, याचा जाळ करायचा आहे आणि ही पंती घेऊन आपण आपल्या घरामध्ये फिरायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या गुरुवारी जरी तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर पुढील मार्गशीर्ष गुरुवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 guruvar आहे, त्यापैकी कोणत्याही गुरुवारी हा उपाय केला तरी पण चालेल. आता आपण जेव्हा ही पंती घरामध्ये घेऊन फिरत असतो तेव्हा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता पंती घरामधून फिरून झाल्यानंतर अगदी आपण हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये सर्व ठिकाणी ही पंती फिरवायची आहे. त्यानंतर ही पंती आपल्याला आपल्या उंबरठ्याजवळ नेऊन ठेवायची आहे. उंबरठ्याच्या आतमध्ये ठेवू शकता किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवणे शक्य असेल तर संपूर्ण जाळ झाल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर ठेवली तरी पण चालेल. आता याचा जी काही राख होईल तर ती राख आपल्याला दुसऱ्या दिवशी टाकायची आहे. पण त्या अगोदर ही जेव्हा राख होईल तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जी काही संकटे आहे तर ती पूर्णतः दूर झालेली आहे, त्याची पूर्णतः राख झालेली आहे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर ही राख आपण दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.